अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारणी भगवान गौतम बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता भीमाई माता रमाई यांना त्रिवार वंदन आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावतीच्या वतीने आयोजित केलेली रविवारची वंदना सुजाता बौद्ध विहार गौतम नगर पाच बंगला येथे आयोजित केलेली आहे तत्पूर्वी आपण आपल्या महामानमांना अभिवादन करतो त्याकरिता करिता आयुष्यमान प्रवीण भाऊ खंडारे आयुष्यमान सिद्धार्थजी रामटेके विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो वैश्रम Hết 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 हरे गो 何これだ ねえ。

शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान बुद्ध भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले सावित्री फुले माता भिमये माता रमाई दम्मनाय शुक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचांग सभेच्या वतीनं घेण्यात येणारी दर वंदना पाचबंगला येथील पाचबंगला राठीनगर राठी नगर येथील सुजाता बुद्ध विहार या ठिकाणी संपन्न होत आहे तेव्हा या वंदनेकरता जमलेले सर्व भारतीय बौद्धमा सभेचे पदाधिकारी त्याचप्रमाणे वार्ड्यामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका सान बाल बालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशीला ग्रहण करायचं आहे तेव्हा सर्वांनी माझ्यासोबत सामुदायिकरित्या त्रिशरण आणि पंचशीला ग्रहण करावं बौद्ध get out of my والله <applause>